Jay Santoshi Mata. आज मी रामनवमीसाठी सर्व महिलांना घेऊन साड्या घ्यायला आलेली आहे. तुम्ही बघू शकता, आता आम्ही सर्व महिला तरीमध्ये आहोत. या माझ्या महिला या आलेल्या आहेत. बाकीच्या सगळ्या साड्या घ्यायला येतील, पण साड्या घ्यायला तरी या, एवढी विनंती करते तुम्हाला. आणि हे समुद्र पाणी मी पहिल्यांदा आले, तुम्ही बघू शकता. <laughs> तुम्ही माझा आवाज घ्या, तुम्ही बघू शकता. मला यात जाम भीती वाटते, पण तरी सुद्धा मी आलेली आहे. Jay Santoshi Mata, Jay Santoshi Mata बोलते. आणि ह्या बघा, म्हणा आपली ग्रामसंघाची अध्यक्ष पण आलेली आहे. आणि तिकडे बाकी महिला बसल्यात बघा. आणि हे जेंट्स लोक पण आम्हाला सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत. हे आपले पोरं. पुढची व्हिडिओ आम्ही उतरल्यानंतर Jay Santoshi Mata. पुढची व्हिडिओ आम्ही उतरल्यानंतर तिकडे बघा, त्या दादानी माझ्याकडनं पैसे घेतलेले आहेत. आम्ही लाडके बहीण. या दादानी माझ्याकडनं पैसे घेतलेले, ह्याने ओळखला, मला विसरला. बघू शकता तुम्ही. तुम्ही ह्याला लक्षात ठेवा. आपल्या हसुरा गावात जेव्हा येतील त्यावेळेस ह्याला सांगू.
पकोडा आमच्या पकोड्यांचे पैसे घेतच नाही.
अरे अरे, ही तर आपलीच गँग आहे, ती बघू शकता तुम्ही. हे सगळे आपलेच पोरं आहेत. Jay Santoshi Mata. तुम्ही सगळ्या व्हिडिओ मध्ये. मी उरणला चालले शॉपिंग साड्या घ्यायला महिलांना. हे बघा, हा तर आपलाच पोरगा आहे, कोण लपवत आहे. Jay Santoshi Mata, जय संतोष, जय संतोषी माता. आता आम्ही उतरत आहोत. आमच्या स्वागतासाठी बघा आता किती गाड्या स्वागतासाठी थांबल्या, आम्हाला नेण्यासाठी आलेले सगळे. उतरत आहोत. आमच्या Jay Santoshi Mata, आमच्या स्वागतासाठी. कुठे गेला तो दादा? आमच्या स्वागतासाठी हा दादा बघा येऊन उभा राहिलेला आहे, आम्ही उतरते म्हणून. हा हे बघा, माझ्यासोबत अध्यक्ष गेले, हा दादा सुद्धा आलेला आहे. ठीक आहे. Jay Santoshi Mata,
रामनवमीच्या साड्या.
Jay Santoshi Mata. तुम्ही बघू शकता.
रिक्षा भरतील या.
हे बघा, हा पण दादा आम्हाला भेटला. मला भरपूर जण भेटत आहेत. कसं आहे दादा? Jay Santoshi Mata. छानपैकी मी बऱ्याच वर्षातून इथे आलेली आहे.
घे भावरेवालीला घे. हे सगळ्यांना घेतला.
मच्छी नाही येत, नका बघू तुम्ही आता सध्या.
मच्छी आहे, लक्ष दे.
हा, जय संतोषी माता. इथे बघू शकता किती छान तोंडाला पाणी सुटले आणि त्यात आज बुधवार आहे, पण काय करू शकत नाही, येताना घेऊ आम्ही. जय संतोषी माता. तुम्ही बघू शकता मी रिक्षात बसले. हा रिक्षावाला ड्रायव्हर तोंड नाही दाखवत. हे पोरं, ह्या पोरांसोबत मी एकटी बसलेले, हे पोरं सगळे पैसे देणार आहेत. तुम्ही बघू शकता. ते बोलले ताई तू आमच्यासोबत बस आणि आमची व्हिडिओ काढ, अशा पद्धतीने <laughs> हे पोराने असं सांगितलेलं आहे.
नको, आमची व्हिडिओ नको काढू.
बघा हे तोंड लपवतात आणि बोलले आम्हाला पाठव. तुम्ही बरेच जण इथे आले असाल, तुम्हाला तर हे सर्व माहिती आहे. बघा कशा पद्धतीने इथे मी कोणाला लिफ्ट नाही मागितली, <laughs> ऑटोमध्ये चालले. नाहीतर मी नेहमी कोणाच्या ना कोणाच्या गाडीवर जात असते, जशी आता येताना आली तशी. आज मी गाडीवर नाही येता, ऑटोमध्ये आले. इथे नवीनच बिल्डिंग तयार होती छानपैकी.
शेती आपली
काहीतरी बोला रे,
काय नाही, इच्छा नाही बोलायची.
बोल बोल बोल, काहीतरी बोल, बोला बोला.
नको नको.
हा मुलगा तोंड लपवते, मुलीसारखा लाजतोय, कारण की का त्याच्या गर्लफ्रेंडनी बघितलं तर
गर्लफ्रेंड असेल तेव्हा बघल ना.
त्याला असं वाटतं गर्लफ्रेंडनी बघितलं तर काय होईल.
गर्लफ्रेंड असेल तेव्हा बघल ना.
<laughs> जय संतोषी माता. ठीक आहे, इथे मी स्टॉप करते, पुढे तुम्हाला दाखवेल. जय संतोषी माता. आता आम्ही रिक्षातून उतरत आहे, तुम्ही बघू शकता त्या समोर आम्ही आलेलो आहेत. हा रिक्षावाला दादा, या रिक्षातून आम्ही आलो. या रिक्षावाला दादाने आम्हाला जाम फसवलेली आहे. बघू शकता आम्हाला अर्ध्या रस्त्यात उतरवले, बघू शकता.
अरे कुठे नेतात? चल बोल, कुठे नेतात? हा, आतमध्ये आहे. हा, नाही, आतमध्ये मग.
आता परत सांगितलं रिक्षावाल्या दादाने की नाही पुढे उतरायचंय, आम्हाला कळत नाही, आम्ही नवीन असल्यामुळे.
म्हणजे डायरेक्ट दुकानाला फिरायला. आम्ही आलो तू रस्ता भरायला इथे ललिताच्या घरी.
तुम्ही बघू शकता आता आम्ही परत
साड्या खरेदी.
पुढे चाललोय रिक्षामध्ये.
ते आता सगळे.
2 वेळा उतरलो चढलो.
हा.
या आमच्या नवीन लोकांची अशी हे फसवणूक झाल्यासारखी झाले आम्हाला कळत असल्यामुळे.
ए आमचा पास असा. हा हा.
आणि तो रिक्षावाला दादा पण आम्हाला गंडवत होता, पण या दादा
हा रिक्षावाला दादा चांगला भेटला, हा
दुसरे दुसरे.
पण हा दादा आम्हाला बरोबर नेतोय.
आम्हाला देव माणूस भेटलाय.
तुम्ही बघू शकता.
अरे इकडे येते काला वाटते.
हे सुंदर सुंदर ड्रेस
आम्हाला देवासारखं भेटला एवढं बोल.
हे बघा, या दोघी माझ्यासोबत
हा दादा बिचारा आम्हाला मस्त देवासारखा भेटला. त्याने बरोबर साडी सेंटरच्या इकडे चालले आम्हाला उतरायला.
आणि त्या दोन रिक्षावाल्यांनी आम्हाला नुसतं गंडवलंय.
सगळे मार्केट आता या खूप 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 आले आज.
हे बघा, तुम्ही बघू शकता, आम्ही आता दुकानच उघडायला आलेलो आहे. डायरेक्ट पहिल्या दुकानात जाणार, पहिला झाडू मारणार दुकानामध्ये, आता साड्या खरेदी करायला,
14 दिवस बाजारात.
नंतर खरेदी करणार. फायनली आता आम्ही दुकानासमोर उतरत आहोत. पहिलं दुकान आम्ही हे बघू शकता, खूप दुकानाचं नाव कुठे काय नाही मग हे बघू शकता. पहिलं आम्ही या दुकानासमोर उतरलेलो आहोत. आता या महिला बोलते त्या दुकानात आम्ही जाणार.
काय दुकानं उघडली ना अद्याप? दुकानं उघडली नाही.
हे बघा, आई काय बोल तुला अजून दुकानं नाही उघडली, म्हणजे तुम्हाला विचार करा आम्ही किती लवकर निघालेलो आहोत.
दुकानं नाही उघडली.
हे सगळी गँग आपली तुम्ही बघू शकता.
या.
दुकान कुठल्या दुकानात जातं ते कळत नाही आम्हाला, कळत नाहीये, कारण की का दुकान अजून उघडलेली पण नाही. हा दुकान तो दुकान हा विषय चला.
कजरी दुकान आहे एक नवरत्न कजरी.
आता कुठल्या दुकानात जायचं ह्यांचं हे चालेल डिस्कस, विचार करतात कुठल्या दुकानात जायचं, या दुकानात का त्या दुकानात. ए चला, ती गँग पुढे चालले त्यांच्या पुढे चला.
माझा एक
भारत भारत कुठला तरी भारत कोण आहे
नातेवाईक
पहिले इकडचं बघ.
आता तिथे गेले.
नाही गेल्या त्या येतात.
नाही तर कुठं का येतात ते.
दुकानात दुकानात फिरून फिरून बघायला हवंय आमका. एक दुकानात भरलेलं राहता.
हो, हे काय तिथं एक
किती छान फळं मस्त दिसत आहेत, ताजी ताजी भाजी. मी इथे आलेलो आहोत. हे बघ, मुलींसाठी तुम्ही बघू शकता, मुलींसाठी तुम्ही बघू शकता किती छान पद्धत ड्रेस तुम्हाला जर हवे असेल तर घेऊ शकता. हे बघा, हे आपल्या गावातले हशुरेचेच आहेत. पहिला आल्या आल्या महिला ह्यांना भेटायला आलेले आहेत.
भाजी विकायला आल्यात बोला अशा गावात इथं कुठे
त्या भाजी विकायला आले ते दिसते भाज्या हाशुराच्या गावाचा. हे बघा, तुम्ही बघू शकता. फायनली महिलांनी आता कुठला तरी दुकान, कुठलं दुकान आहे निघाल्या बघा. हे बघ, हे बघू शकता, पहिलं दुकान हे निवडले. ह्या दुकानात ह्यांनी एंट्री केलेली आहे आता.
ही आमची रेषाताई.
हां हां, हे बघा, इथे भरपूर आमच्या ओळखीचाच भेटायला लागलं एकीमेकीचे. ते इथे दुकान आहे यांचं भाजीचं. Jay Santoshi Mata. चलो, हे बघा, हे नमस्कार करतात पहिल्यांदा. स्टार्ट पहिलं गिऱ्हाईक आम्हीच. नमस्कार. हे बघा, म्हणजे पहिलं कस्टमर त्यांचं आम्हीच आहोत. नमस्कार करा.
नाही नाही, बोला नाही, बोला ना.
Jay Santoshi Mata, Jay Santoshi Mata.
त्यांना नाही समजत.
हे बघा, आता असं करा तुम्ही डोळ्यांनी सध्या आता लांब बघा,
तू नंतर शूटिंग कर. पहिल्या कलरच बघायला सांग.
तुम्हाला नंतर मी दाखवते साड्या कशा कशा पद्धतीचे घेतो, पण सध्या बघा.
चालेल.
ओके.
सध्या दाखवा मला.
किती पाहिजे तुम्हाला?
तू Jay Santoshi Mata, Jay Santoshi Mata.
किती? 100, 150? ready पाहिजे की ऑर्डर?
सध्या आम्ही या दुकानातून निघालो, ह्यांना काही भाव पटला नाहीये, साडी छान होती, पण आता हे सगळेजण बोलतात की चला आपण पुढच्या दुकानात जायचं आहे. तुम्ही बघू शकता आता या महिला सगळं पुढच्या दुकानात चालले आहेत. कुठे गेल्या काय माहिती.
कुठे गेल्या त्या? ए अशा तुम्ही नका चला बोलत.